धरणगुत्तीमध्ये भरवस्तीत 5 लाखांची घरफोडी. धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील पूनम अभिजित पवार यांच्या बंद घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील तिजोरीचे कुलूप तोडून 5 लाख रुपये किमतीचे दागिने लंपास केलेत. ही चोरीची घटना दिनांक 25 ते 28 एप्रिल 2024 रोजी घडली आहे. या चोरीची नोंद शिरोळ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. शिरोळ पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पूनम अभिजित पवार यांच्या धरणगुत्ती येथील गोसावी टेकीतील खंडोबा मंदिरासमोर राहतं घर आहे. पवार या काही कामानिमित्त आपल्या आईच्या घरी गेल्या होत्या, त्यामुळे त्यांचं घर बंद होतं. दिनांक 25 ते 28 एप्रिल 2024 रोजीच्या मुदतीच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने बंद घराचं कुलूप तोडून घरातील तिजोरीचे लॉक मोडून तिजोरीतील सुमारे 5 लाख रुपयांचे दागिने लंपास केले. यामध्ये 1,50,000 रुपये किमतीचे 3 तोळे सोन्याचं गंठण, 1,50,000 रुपये किमतीचे 3 तोळ्याचे सोन्याचे नक्षी असलेले तोडे, 50,000 रुपयांचा 1 तोळा कानातील सोन्याचे टॉप्स, 50,000 रुपयांची 1 तोळा सोन्याची चेन, 1 लाख रुपये किमतीचे 2 तोळे सोन्याच्या बांगड्या असा एकूण 5 लाख रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यानं लंपास केला. यावेळी चोरट्यानं आणखी काही मिळते काही पाहण्याकरता घरातील आणि कपाटातील सर्व साहित्य विस्कटलं होतं. या चोरीची फिर्याद पूनम अभिजित पवार यांनी शिरोळ पोलीस ठाण्यात दिली आहे. शिरोळ पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. घटनास्थळी ठसे तज्ज्ञ व श्वान पथकास पाचारण करण्यात आलं होतं. श्वान घटनास्थळापासून काही अंतरापर्यंत घुटमळत राहिले, तर ठसे तज्ज्ञांनी घराच्या दरवाजावरील तिजोरीवरील ठसे घेतलेत. या चोरीचा तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने करतायत.